हं? आय! आय! काय झालं बघा. ए, आपली झाडं बरी झाली. आईला हे दारू पेल्यावर माझ्यासारखेच आहेत, टवटवीत एकदम. <laughs> आय! आपली सगळी पिकं वाचली.
कसलं भारी दिसतंय ना आपलं शेत.
हा, एक नंबर.
पण हा वास कसला येतोय?
तुला पण आला ना?
चांगल्या क्वालिटीची मिरची आली किती वास मारायला लागते.
हा?
हा, बरोबर आहे सूर्या, बरोबर आहे.
हो का? बीएससी ऍग्री आहे मी, हेच शिकलीये. खरं सांगा कसला वास आहे?
दारूचा वास आहे हा.
तुम्ही दारू पिलात?
अगे यांनी तर ढोसली, वर त्यांनी झाडांना पण पाजलेली आहे.
नाही ते काय झालं, झाडांवर रोगच पडला आणि मग त्या गोंधळात पाजली, म्हणजे झाडांना पाजली आणि रोगच गेला.
हा.
हा.
त्यामुळं सगळ्या झाडांवर फवारली दारू.
म्हणून प्रत्येकाचे पाच पाच मार्क कमी केलेले आहेत मी.
खोडून टाकते.
का?
अरे जमलंय रे यांना. बघा ना, म्हणजे तुम्ही तुमचं डोकं चालवून आजूबाजूच्या गोष्टींमधून उपाय शोधला आणि तो सक्सेसफुल पण झाला.
हा मग मी आधीपासूनच सांगत आलोय दारूचं महत्व.
झालं? लगेच एवढं पण नको हं. परत असं करू नका. आणि एक गोष्ट, आता कुठं विकणार काय करणार ते पण बघा, म्हणजे झालंच. एक्सपोर्ट क्वालिटी माल पिकवलाय तुम्ही, म्हणूनच आज तुम्हाला सुट्टी. घरी जा आणि आराम करा.
देखो हमने यहाँ पे इसी खेत में भोबड़े मिर्चा का पकाया है पीक, अलग अलग कलरफुल.
हाँ ये देखो, ये कैसा है टेम काळ मोठा एकदम.
अ, ठीक आहे, मी दोन दिवसात येऊन पाहणी करून जाईन.
मराठी आहे.
हा नमस्कार उपसरपंच ते कवडे भारतराव शेंडे.
अब, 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 पण म- म- मेरे अकेले काच नाही, तुम्हाला आमच्या पाची जणांचं पीक घ्यावं लागेल होय का?
क्वालिटी चांगली असेल तर घेईनच नाही.
भेटू मग.
आईला या आयपॅडचा असा पण उपयोग होतो म्हणजे.
नाही तर काय, इतके दिवस नुसते मारामारीचे व्हिडिओ बघत बसले होते दोघे.
चला ए, सुट्टी मिळाली, घर जमा आता.
हा, चल रे बजा चल.
नाही तुम्ही वा पुढं, मी नंतर येतो.
तुझं काय प्रॉब्लेम आहे? झिरो टू झिरो. चल
हा, चल.
चला चला बघा.
चल की, बिग बॉस संपलं.
येते मिरच्या ठेवून जा.
मला मिरची दे.
हा.
काय गं?
काका, हे बघ, आम्ही दोघेही पास झालोय.
हा पास झाला? अरे वा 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 वा, अभिनंदन. ए का माझी गुणाची पोर.
मजा
भारतराव, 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 अचानक पाऊस पडायला लागला. पाईट पाईट मला पाईट आपली पिकं अचानक सगळं पाणी संपलं इकडे, सगळं पाणी. मी मी तर तिकडे ना तिकडे चाललोय, असं तोडलं बंद आणि पाणी वाहून जायला लागलं. ए, ए, पाईट,
मजा मजा, पाऊस थांबला, मजा, पाऊस थांबला, पाऊस थांबला, पाऊस थांबला, पाऊस थांबला रे.
वाचवलंस रे बाजा. हा, ए बाजा, तुझ्यामुळे वाचलो आपण. हा, बाजा.
फार नुकसान नाही ना झालंय? हा, सगळं ठीक आहे ना?
Thank you Rupali.
खरंच thank you Rupali.
मला thank you कशासाठी?
तुझ्यामुळे आज आम्हाला कळलं आई होणं काय असतं ते.
मग तुम्हाला हे पण कळलं असेलच की आई समोर आईचं लेकरू पडताना तिचं काय होत असेल.
कालपर्यंत जे तरुण झिरो होते तेच तरुण आज हिरो झाले. तुम्ही बघताय की टेकवडे गावच्या या तरुणांनी आपल्या समोर एक नवीन आदर्श ठेवलाय. त्यांनी एक्सपोर्ट क्वालिटीच्या बेल पेपर्सचं विक्रमी उत्पादन करून तीन लाख रुपये प्रत्येकी असा नफा मिळवलाय आणि आता ते त्यांच्या मिरचीचं नाव रुपाली मिरची असं ठेवणार आहेत.
किसन्या, अरे लग्नाचं काय करायचं आता? बोंबली की लग्न?
अहो सगळ्यांचं सेम उत्पन्न आहे.
ए असं कसं लग्न करायचं ठरलंय ना?
ठरलं म्हणजे ठरलं म्हणून काय झालं? एकदम पाच जणांशी लग्न करायला काय ती?
ए किसन्या, आम्हाला चालतंय.
हा,
चालतंय रे, डन करून टाकायचं. काय डन करून टाकायचं.
ए किसन्या, आता गेलं गेलं गेलं.